एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने करवीर तालुक्यातील शिंगणापूर येथे भिक्खुनी शासनमेत्ता यांची धम्मदेसना आयोजित करण्यात आली होती. बौद्ध समाज शिंगणापूर यांच्याकडून भिक्खुनी यांचे स्वागत पुष्पवर्षावाने करण्यात आले. उपस्थितांना मार्गदर्शन करताना भिक्खुनी यांनी बौद्ध धर्मातील महिलांची त्याग भावना सांगितली. तथागतांनी संघात भिक्खुनींसाठी दिलेले स्थान, यशोधरा यांचा त्याग आणि प्रजापिता गौतमी यांचा भिक्खू संघात प्रवेश, महामाया, संघमित्रा आदी बौद्धकालीन महिलांचे योगदान या ऐतिहासिक घटनांचे मार्गदर्शन केले. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने पाच ऑक्टोबर रोजी कोल्हापूर येथे होणाऱ्या महिला धम्म परिषदेला उपस्थित राहण्याचे आवाहनही केले. महिला उपासकांनी दानपारमिताचे पालन करीत भिक्खू संघाला दान दिले. यावेळी Buddhavihar Shingnapur, doctor Babasaheb Ambedkar housing society, Vanchit Bahujan Aghadi, Nalanda सामाजिक संस्था, जिव्हाळा फाउंडेशन यांचे पदाधिकारी आणि बौद्ध समाजातील उपासक उपासिका उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.